हॅलो, शिवाय नॉलेज हबमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत AI म्हणजे काय, आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे काय. तर आर्टिफिशियल इंटेलिजंटला आपण मराठीमध्ये बोलू शकतो कृत्रिम बुद्धिमत्ता. की जसं आपण प्रत्येक गोष्ट लहानपणापासून आपण पाहत पाहण्याच्या अनुभवातून शिकत असतो आणि ते शिकण्यापासून शिकण्याच्या अनुभवामधून आपण काहीतरी शिकून प्रिडिक्शन करत असतो की आपल्याला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. हे कॉम्प्युटरच्या नॉलेजमध्ये आपण ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणू शकतो. म्हणजे कॉम्प्युटर काय करते की कॉम्प्युटर आपण कॉम्प्युटरला काही डेटा प्रोव्हाइड करतो आणि त्या डेटाला ॲनालिसिस करून त्याच्यामध्ये काय काय इन्फॉर्मेशन आपण त्याला प्रोव्हाइड करणार आहे, त्यातून इन्फॉर्मेशन घेऊन त्याचे काही ते अंदाज बांधले जातात कॉम्प्युटरवर, त्याला आपण इंटेलिजंट आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे AI म्हणतो. तर या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत AI म्हणजे काय, त्याचा यूज काय, आपण कोणत्या टेक्नॉलॉजीजपासून AI आपण शिकू शकतो, हे सगळं आपण मराठीमध्ये शिकणार आहोत. ओके, तर आपण या शिकण्यासाठी आपल्याला काय हवं आहे, आपल्याकडे कोणता सेटअप हवा, कॉम्प्युटरचा काय हवा ते आपण पाहणार आहोत. तर आपल्याला विंडोज टेन ॲटलिस्ट हवी लॅपटॉपवर आणि आपल्याला गुड इंटरनेट हवे. याच्यासाठी ते आपण बेसिक एक चार्ट ॲप्लिकेशन ए आयमध्ये शिकणार आहोत या सिरीज सिरीजमध्ये आणि काही प्रोग्रॅमॅटिकली कसे ए I application आपण बनवू शकतो ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला नॉलेज लागेल, पण बेसिकसाठी आपल्याला नॉलेज काही गरज नाही आहे. ओके, तर याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन टू AI बघणार आहोत, कोणते कोणते ॲप्लिकेशन ए आयपासून केलेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की एक आपण चार्ट ॲप्लिकेशन बनवणार आहोत युजिंग डायलॉग फ्लो, हे ज्याच्यामध्ये आपल्याला कोडिंगची नॉलेजची काही गरज नाही. आणि जे आपण चार्ट ॲप्लिकेशन बनवणार आहोत त्याच्याला त्याला आपण वेब सर्व्हर किंवा मोबाईलवर इंटिग्रेट करणार आहोत, म्हणजे आपण मोबाईलवर याच्यावर आपण ते वापरू शकतो. ठीक आहे, तर next what is A I, तर AI म्हणजे काय. ठीक आहे, तर AI म्हणजे इन जसं मी आज सुरुवातीला सांगितलं होतं, आपण मशीनला किंवा कॉम्प्युटरला काही इन्फॉर्मेशन देतो आणि त्या इन्फॉर्मेशनवरून मशीन काही अंदाज प्रेडिक्ट करते, त्याला आपण काय म्हणतो? Intelligent A I, artificial intelligence. Okay, so first point, intelligence demonstrate by the machine to contrast contrast to the natural language derived by human. म्हणजे आपण जे इन्फॉर्मेशन देतो त्याच्यावरून ते अंदाज बांधतो, त्याला आपण ए आय म्हणतो. जे आपण काही त्याला डेटा देणार आहोत आणि त्याच्यावरून आपण काही अल्गोरिदम लिहून आपण हे करणार आहोत, प्रिडिक्शन करणार आहोत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण काही कोट पण बघणार आहोत. जसं इलॉन मस्क तुम्हाला माहीत असेल, तर इलॉन मस्क काय म्हणत आहे, A I is will be a best or worst thing ever for humanity. आपण ए आयचा यूज काय करणार आहोत याच्यावर डिपेंडेंट आहे की ते आपल्याला फायदा देणार आहे ए आय की आपल्याला नुकसान देणार आहे. ठीक आहे, तर फायदे आपण फक्त फायदा बघायचा आहे, आपण नुकसान बघायचे नाही आहे, पण तरी पण आपल्याला काही प्रिकॉशन घेणे आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपण पुढे जाऊ. Okay, so why A I? तर आताच्या या एकविसाव्या शतकामध्ये ए आय खूप इम्पॉर्टंट आहे. ए आय तुमचं काम फास्टमध्ये करेल. ठीक आहे, ए आय तुम्हाला मोर काम करून देईल. ए आय आपण केल्यामुळे जसं आपण ह्युमन काही तासात काम केल्यानंतर थकून जाऊ शकतो, त्या पद्धतीने ए I machine थकून न जाणारे आहे, ते खूप सारे असे काम करेल. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही पॉईंट आहेत. A I automate repetitive and learning discovering through a data. ते नेहमी आपण जे त्याला डेटा देणार त्या डेटामध्ये काही शिकून आपल्याला ते प्रिडिक्शन आणि अंदाज देऊ शकतं. ठीक आहे, ए आयमध्ये काही मोर इंटेलिजंट होत चाललेलं आहे, डीपर नॉलेज आपण त्याला पाठवत आहोत. ठीक आहे, आणि ए आयमुळे काय होईल, मॅन पॉवर रिड्यूस होईल. ठीक आहे, आपण अनेक कोट बघू स्टेफन हॉकिंग हॉकिंगचा. Success is creating A I would be the biggest event in human history. Unfortunately, unfortunately, it might also be a last unless we learn how to avoid the risk. आपण जर शिकलो नाही ए आय या येणाऱ्या जगात आपण चाललो नाही ए आयच्या जगात, तर ते आपल्याला तोटा देऊ शकतं. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. प्रत्येक मराठी मान मुलाला मुलीला ए आय हे आलंच पाहिजे, त्याच्यामध्ये करिअर करता आलं पाहिजे, कारण की पुढचे जे जग आहे ते ए आयवर आहे. ठीक आहे, तर A I कसं यूज होतं आणि ते ए आय आपण या याच्यामध्ये या कोर्समध्ये काय काय शिकणार आहोत. ठीक आहे, तर जे आपण सी अँड रिकॉग्निशन याला आपण कॉम्प C V and D L म्हणतो, computer vision and deep learning, म्हणजे जे काय आपण कॅमेरा थ्रू पाहाल ते कॅप्चर करून त्याच्यावर काही प्रिडिक्शन केली जातात. जसं सिक्युरिटी पर्पजला आपण काही C C C T V T Vs किंवा काही कॅमेरा थ्रू आपण जर थ्रीडिंग किंवा आपल्याला जे चुकीच्या वाटणाऱ्या जर काही गोष्टी घडत असतील तर त्याचे सायलेन्सर त्यांनी वाजले जातात, त्याला आपण काय बोलतो see and recognition. Okay, analyse and learning, machine learning याला आपण बोलतो एम एल, मशीन लर्निंग. तर सेन्सर थ्रू आपण अनालाइज करून की मशीन अनालाइज करतो आणि सपोज आपण आपण असं एक्झाम्पल घेऊ की आपण काही सेन्सर ॲड केलेले आहेत फॉर सिक्युरिटी पर्पज ऑन दरवाजावर आणि कोणीतरी आल्यानंतर आपला जो सेन्सर ॲक्टिवेट होईल आणि अलार्म वाजेल, याला पण आपण म्हणतो मशीन लर्निंग. ठीक आहे, दुसरं आहे नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग, म्हणजे आपण ऐकायचं आणि बोलायचं, त्याला आपण काय म्हणतो natural learning process, N L P. ठीक आहे, जसा याचा याच्यासाठी आपण ह्युमन काय यूज करतात, इयर अँड माउथ म्हणजे कान आणि तोंड. पण इन कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये आपण काय यूज करू शकतो, माईक अँड स्पीकर. ठीक आहे, तर तुम्हाला समजले असेल. हो, पुढे जाऊ. तर कोणते कोणते ॲप्लिकेशन आपण यूज करतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर मेडिकलमध्ये कोणते करतो ते आपण बघू, सोशल मीडियामध्ये असे आपण ॲग्रिकल्चरमध्ये कोणते कोणते ॲप्लिकेशन आपण करू शकतो हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर फर्स्ट आहे ए I in medical. तर ए I doctor, तर ए आय डॉक्टरमध्ये काय करेल आपण, काय करतो की त्याला लॉट ऑफ डेटा मेडिकल फील्डमधला देतो. ठीक आहे, कोणते कोणते सिमटम्स म्हणजे सिमटम्स त्याला आपण पाठवतो किंवा कोणते कोणते आजार आहेत आपल्याला याचा सर्व डेटा आपण पाठवतो आणि त्या डेटाला ॲनालिसिस करून काही आपल्याला ते मेडिसिन प्रोव्हाइड केल करतं, त्याला आपण ए I doctor म्हणतो. ठीक आहे, असं आहे आपला फिजिकल ॲप्लिकेशन फॉर हँडिकॅप. तुम्ही पाहिला असेल की काही हँडिकॅप लोकांना, त्यांना आपण गॉडलेस म्हणतो, अशा लोकांना कृत्रिम प्रकारचे हात किंवा पाय असतात आणि ते इंटेलिजंटली वर्क करतात, तर तिथं पण ए I use केला जातो. ठीक आहे. दुसरा आहे prediction of diseases from medical images. आपण काही इमेजेस किंवा आपण काय म्हणतो एम आर आय असतात, आपले एक्सरे असतात, तर ते प्रेडिक्ट करून त्याच्यावर आपल्याला इन्फॉर्मेशन ए आय देऊ शकतो. ठीक आहे. Voice recognition for A L S patient. A L S म्हणजे काय? ॲमिट्रॉफी लेटरल अँड स्क्लेरोसिस, म्हणजे ज्यांना आपण बोलू शकत नाहीत अशा लोकांसाठी, ज्यांना स्पीच प्रॉब्लेम आहे अशा लोक, बोलताना त्रास होतो अशा लोकांना पण हेल्प करण्यासाठी ए आय वापरला जातो. ठीक आहे. तुम्हाला समजलं असेल की ए आय मेडिकलमध्ये आपण कसं यूज करतो. पुढच्या पॉईंटला आपण जाऊ. ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीमध्ये आपण ए आय कसा यूज करू शकतो. तर ए आय आपण कशासाठी करू शकतो की आपण वातावरणाचा जे पण आपण आपल्याकडे प्रिव् प्रत्येक वर्षाचा डेटा असेल तो डेटा आपण कॉम्प्युटरला देतो आणि त्याच्यावरून ते प्रेडिक्ट करतं की आपण यावर्षी पाऊस पडणार आहे, नाही पडणार आहे, किती पडेल, कोणत्या एरियात पडेल, कोणत्या दिवशी पडेल, हे सगळं तुम्ही बघितलं असेल, कारण आपण सगळ्या शेतकऱ्यांची मुलं आहोत, ग्रामीण भागातली मुलं आहोत, तर तुम्हाला हे माहीत असेल की आप हे जे वेधशाळा असतात, त्या वेदर लॅब असतात, प्रेडिक्शन लॅब असतात, ते याच्या ए आयचा यूज करून केलं जातं. ठीक आहे. त्यानंतर जे आपले planet diseases detection and okay, तर याच्यामध्ये काय होतं की आपण जे जसं आपण माणसांना काही आजार होतात त्याच्यासाठी काही प्रिडिक्शन अस ते प्रिडिक्शन आपण करतो, तसंच आपण फुलं फळं यांच्यासाठी काही डेटा करून याच्या आधीचे कोणते रोग आहेत आणि ते आपल्यावर प्रादुर्भाव त्यांचा फळा फुलांच्या झाडांच्यावर होऊ शकतो का नाही याचं सुद्धा, आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणते प्रिक्वेशन म्हणजे काळजी घेतली पाहिजे, कोणते हे घेतले पाहिजे, ते औषधं मेडिसिन घेतले पाहिजे, ते पण आपण याच्यामध्ये करू शकतो. ठीक आहे. तर आपण A I in voice assistant तुम्ही पाहिलं असेल की आपण गुगल असिस्टंट असेल किंवा अलेक्सा, सिरी असेल, ज्याला आपण बोलतो आणि ते बोलल्यानंतर ते आपल्याला रिस्पॉन्स देतं विथ ऑडिओ फॉर्मॅट. जसं आपण काय बोलतो, hey Siri, hi Alexa, please open this contact or please turn off the light, म्हणजे लाईट बंद कर. आपण जे असं कमांड देतो ते पण ए I through दिले जातात. आपण ज्यावेळी ते कमांड देतो एक स्पेसिफिक फॉर्मॅटमध्ये, तर त्याच्या थ्रू काय होतं, ते अलेक्सा असेल, सिरी असेल, हे काय करतं, ए I through connect केलं जातं त्या हार्डवेअरला किंवा त्या मशीनला, इलेक्ट्रिक बल्बला, इलेक्ट्रॉनिक बल्बला, आणि त्याच्या थ्रू आपण हे करू शकतो, काम बंद लाईट चालू किंवा फॅन स्टार्ट चालू ते करू शकतो. ठीक आहे.
नेक्स्ट आहे ॲटोनॉमस व्हेकल. हे तर आपल्याला माहिती आहे, आता टेस्ला भारतामध्ये आलेले आहे आणि टेस्ला काय करत आहे, ड्रायव्हरलेस त्यांचे हे आहेत. आपल्या भारतामध्ये तर सध्या नाही, पण बाहेरच्या देशामध्ये अमेरिकेमध्ये ते ॲटो ड्रायव्हरवर टेस्ला गाडी फेमस आहे. ठीक आहे, याच्यामध्ये ते काय करतो, पुढे काही कॅमेराज असतात, ते कॅमेराचा यूज करून डिटेक्ट अँड सेन्सिंग करून पुढे गाडी येणार आहे नाही येणार आहे, ठीक आहे, लेफ्टला जायचं आहे राईटला जायचं आहे, with the help of Google Map ते डिटेक्ट करून ॲटो ड्रायव्हिंग केलं जातं. ठीक आहे, नेक्स्ट आहे आपल्याकडं ए I search engine. जर तुम्ही गुगलमध्ये सर्च करत असताना तुम्ही काहीतरी टाकला, जसं what is A I असं टाकल्यानंतर आपल्याला काही सजेशन येतात, तर ते सजेशन कशावरून येतात, तर त्या सजेशन येतात आपल्याला ए I through. तर आपल्याला काय पुढे फाइंडिंग हवं आहे हे काय करतो गुगल फाइंड करतं आणि त्यानुसार ते आपल्याला नेक्स्ट काय सजेशन हवे ते देतं. ठीक आहे, A I in social media and other. तर आता ए आयचा यूज हे म्युझिक कंपोजिशनमध्ये पण केला जात आहे, लिरिक्स लिहिण्यासाठी. ठीक आहे, किंवा आपण तुम्ही ऐकलं असेल की मूवीच्या स्क्रिप्ट किंवा यूट्यूबचे व्हिडिओ बनवताना सुद्धा जे स्क्रिप्ट लागतात त्यासुद्धा ए I through बनवत आहे. ई कॉमर्स, ई कॉमर्सचा यूज कशासाठी केला जातो, की कोण ई कॉमर्सवाल्यांच्या यांच्याकडे सगळा डेटा असतो की कोण आपण तुम्ही जर फ्लिपकार्ट अमेझॉनवर जर केला तर तुम्ही काय सर्च करता काय नाही, तुम्हाला कोणते रिकमेंडेशन दिले पाहिजे. सपोज जसं मुली काय मुली काय करतात की फॅशनचे कपड्यांचे सर्चिंग करत असतात, तर त्यांना त्या पद्धतीचे नेक्स्ट नेक्स्ट काय काय नवीन नवीन मार्केटमध्ये कपडे आहेत काय आहेत ते त्यांना रिकमेंडेशन दिलं जातं. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो ए आयचा यूज केला जातो. हे कुकिंगमध्ये पण के ए आयचा यूज केला जातो. नवीन नवीन कुकिंगचे पॅटर्न करण्यासाठी आपल्याला कोणतेही नवीन डिश बनवायची असेल तर त्या डिशमध्ये काय काय मिक्स करायचे लागेल याच्यासाठी सुद्धा ए I use केला जातो. ठीक आहे, आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत आपण विदाऊट कोडिंग कसं चॅट ॲप्लिकेशन बनवू शकतो. ठीक आहे, आपण एकदा रिकॅप करू की आपण काय काय शिकलो आहोत. ए I म्हणजे काय, ए I म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणू शकतो. जसं आप लहान मूल प्रत्येक गोष्ट अनुभवातून शिकत असतं, त्याला काही आपण डेटा किंवा इन्स्ट्रक्शन प्रोव्हाइड करतो आणि त्यातून ते रिॲक्ट किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला ते प्रतिसाद देत असतं. तशाच प्रकारे आपण कॉम्प्युटरला काही डेटा प्रोव्हाइड करतो आणि त्या डेटाला यूज करून काय करतं कॉम्प्युटर आपल्याला प्रिडिक्शन किंवा अंदाज देत असतं. जर तुम्ही पाहिला असाल काही सिनेमाज असतील, जसे की टर्मिनेटर आहे, आयर्न मॅन आहे, तुम्ही रजनीकांतचा रोबोट पिक्चर बघितला असेल तर त्यामध्ये रोबोट पण काय करत असतो की जो आपण इन्फॉर्मेशन पास केलेलं असतात रजनीकांतने, तो काय करत असतो त्याच्यावरून तो बोलत असतो किंवा रिॲक्ट करत असतो. तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये तो काय करत असतो, बुक असतात म्हणजे पुस्तक काय करत असतो, रीड करत असतो. ते रीड केल्यामुळं त्याच्या थ्रू तो इंटेलिजंट होत जातो. ती जी रीड केलेली इन्फॉर्मेशन तो स्टोअर करतो आपल्या हार्ड डिस्कमध्ये आणि त्याच्यावरून तो रिॲक्ट करत असतो. ठीक आहे, आपण तुम्ही आयर्न मॅनमध्ये आयर्न मॅनमध्ये आयर्न मॅनच्या सूट हा पण ए आयचा यूज करून केलेला असतो. त्याच्यामध्ये तो काय करत असतो, आयर्न आयर्न मॅन आणि तो सूट एकामेकाशी बोलत असतात आणि त्या कन्व्हर्सेशनमधून ते काय करत असतात, यूज करत असतो. तो आपल्या आयर्न मॅनला इन्स्ट्रक्शन पण देत असतो पुढील इन्फॉर्मेशनला कॅप्चर करून त्याच्या थ्रू. खूप तुम्हाला जर हा ए आय आवड आवडला असेल हा व्हिडिओ तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तुम्हाला जर हा आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you, thanks for your time.